14 एप्रिल 2024 रोजी धम्मदीप नगर लोणार येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. तसेच संपूर्ण लोणार गावातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वाजत गाजत व नाचत मिरवणूक काढण्यात आली. धम्मदीपनगर लोणारमधील कमिटीने आलेल्या पाहुण्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच सर्वांची जेवणाचीही व्यवस्था करण्यात आली होती. धम्मदीप नगर लोणारचे कार्यकर्ते माननीय अमोल जाधव, माननीय प्रमोद जाधव, माननीय विजय जाधव, माननीय सचिन भवर, माननीय प्रदीप गायकवाड तसेच मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 133व्या जयंतीनिमित्त मी तमाम आमच्या पडघा पोलीस स्टेशन मार्फतीने लोणाड गावच्या सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचं सर्वांनाच माहीत आहे, ते सांगण्याची गरजच नाही, कारण ते सर्वांना हे ज्ञातच आहे. असंच संपूर्ण भारतामध्ये एक गणलं जातं की प्रौढ व्यक्ती झाला की त्याला बाबासाहेबांच्या कार्याबद्दल हे माहीतच असतं, कारण हे आपलं सर्व शाळेपासून शिक्षण जे घेतलं आहे त्या शिक्षणामध्येच आहे त्यांचं कार्य सर्व. बाबासाहेबांनी आपल्याला स्वातंत्र्यानंतर खरं तर माणसाने कसं जगावं, त्याला काय अधिकार आहेत, हे खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यानंतर भारताच्या प्रत्येक नागरिकांना जे अधिकार बहाल झाले, या सर्वात मोठा योगदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आहे. त्यांनी जे राज्यघटनेमध्ये आपल्याला सर्व मूलभूत अधिकार दिले आहेत, मूलभूत हक्क दिले, सर्वांचाच आपल्याला उपयोग होतो. भारताच्या प्रत्येक नागरिकाला त्या गोष्टींचा उपयोग होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी काही कर्तव्य पण दिलेत. बरेच आपण माझ्यासह बरेच लोक आपण कर्तव्यांचा अभ्यास करत नाही. तर सर्वांना विनंती आहे की राज्यघटनेत जे बाबासाहेबांनी आपल्याला कर्तव्य दिले त्या कर्तव्याचा पण आपण अभ्यास करावा आणि ते कर्तव्य पण आपण पूर्ण करावे आणि त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. तर खऱ्या अर्थाने त्यांच्या कार्याचा वारसा आपण पुढे चालू शकतो. आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या जी मिरवणूक निघाली त्या मिरवणूक पूर्णपणे शांतता पूर्ण वातावरणात सर्व ग्रामस्थांच्या मदतीने आणि सहकार्याने पूर्ण शांततापूर्ण वातावरणात मिरवणूक संपन्न झाली. त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचे हार्दिक त्यांना अभिनंदन करतो आणि खरंच आभार मानतो आमच्या पडघा पोलीस स्टेशनच्या मार्फतीने. केवळ ही मिरवणुकीच नव्हे तर गावातला प्रत्येक कार्यक्रम असा शांततापूर्ण वातावरणात संपन्न होईल अशी आम्ही अपेक्षा ठेवतो आणि आपण सर्व ग्रामस्थ मंडळी आमची अपेक्षा पूर्ण करतील याबद्दल आम्ही आशा बाळगतो. दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आनंदाच्या साजरा करण्याच्या अगदी मुहूर्तावरतीच असं बोललं पाहिजे एक शब्द. आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रातून वेगवेगळे मंडळी सपोर्ट करत असते. त्याच्यामध्ये मग आमचे पडघा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी असतील, स्थानिक आमचे पोलीस पाटील, सरपंच मॅडम व इतर सर्व आमचे वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक या आमच्या समारंभामध्ये सर्वांचा योगदान असतो. मी आमचा समारंभ असा जरा चुकीचं बोलतोय. हा समारंभ संपूर्ण देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपूर्ण जगामध्ये साजरी होत असते, कारण असा महामानव पुन्हा जन्माला येणे नाही. म्हणून मी आता सर्वांना विनंती करतोय, मी ज्यांची ज्यांची नावं घेईन त्या त्या मंडळींनी मंचावर यायचं आहे.
14 एप्रिल या दिवशी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आपण या आपल्या धम्मदीप नगरमध्ये साजरी करत आहोत. अतिशय उत्साहाने थाटामाटात आपण या ठिकाणी ही जयंती साजरी केलेली आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक, धम्मदीप नगरमधील धम्म उपासक बंधू, धम्म उपासक आणि उपासिका यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी अतिशय मेहनत घेतलेली आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमच्या सर्व धम्मदीप नगरचे रहिवासी, धम्मदीप नगरमधील रहिवासी, उपस्थित सर्व पाहुण्यांचे या ठिकाणी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी सत्कार स्वागत समारंभ करणार आहेत. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आमच्या ग्रुप ग्रामपंचायत लोणारच्या सन्माननीय सरपंच निशाताई भालेकर यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो, सत्कार करतो. यासाठी यांनी सरपंच मॅडमचा पुष्प देऊन, पुष्पगुच्छ देऊन स्वागत आणि सत्कार करायचा आहे.
माया बापा मुझे दुनिया कहे पागल,
RRK DJ SQ.
मुझे दुनिया कहे पागल, मुझे दुनिया कहे पागल, मैं भीम का दीवाना हूँ, मैं भीम का दीवाना हूँ. नहीं मुझ पर कोई दाग साथ में रहे गुरु जी का बल भीम जी का बल. मैं भीम का दीवाना हूँ, मैं भीम का दीवाना हूँ. मैंने जीवन किया अर्पण भीम जी के. जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर. भीम आवडी तो बाई.
मनुवाद्याच्या जिव्हारी, मनुवाद्याच्या जिव्हारी त्यानं घातलाय घाव. मनुवाद्याच्या जिव्हारी त्यानं घातलाय घाव. झाला बामणाचा जावई माझा भीमराव, झाला बामणाचा जावई माझा भीमराव. बाहेर किती छल होत्या त्याला न काढलं वर्गाच्या बाहेर.
पण हाणून पाडला या त्यानं मनूचा तो डाव. झाला बामणाचा जावई माझा भीमराव. आधी भायचा तुम्हाला, मग लिहिला त्यानं कायदा, वाढला आमचा ही भाव. झाला बामणाचा जावई माझा भीमराव. मोदी बोलतोया बघा, बामणाचा जावई माझा भीमराव.
बाप दादा जिसका नहीं था किसके बस का, बाप दादा जिसका नहीं था किसके बस का, गुरु फुले शाहू कबीर है, जिसका गुरु फुले शाहू कबीर है.